नमस्कार, ओनली शेतकरी या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण एक नवीन ब्लॉग पाहूया आणि तो काय आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं समजेलच. आणि चला सर्वांनी शेतकऱ्यांच्या व्हिडिओला सपोर्ट करत चला आणि आपल्या मराठी मुलींना सपोर्ट करा. आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की कमेंटमध्ये. आणि हा व्हिडिओ मी रात्री शूट केलेला आहे, कारण आम्ही शेतामध्ये पाणी देण्यासाठी जेव्हा शेतामध्ये गेलो तेव्हा आम्ही हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तो व्हिडिओ नक्की सांगा कसा वाटतोय आणि कमेंटमध्ये सांगा आणि शेतकऱ्यांना सपोर्ट करा. चला बघूया तो व्हिडिओ.
चला तर मग आता आम्ही चाललेलो आहे शेतामध्ये मोटर चालू करण्यासाठी. हे बघा, रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि बरोबर 11 वाजता लाईट येते. आम्ही थोडंसं आधी निघालेलो आहे शेतामध्ये, म्हणलं चला लवकर जाऊन मोटर चालू करून घेऊ. आता इथं मोटर चालू करण्यासाठी विहिरीवर आलो आणि इथं मोटर चालू केली आणि मोटर चालू झाल्याच्या नंतर मग आम्ही चाललो आहे शेताकडं. आणि शेताकडं गेल्यानंतर मोटर चालू झाली आणि थोड्या वेळामध्ये पाणी सोडायला सुरुवात झाली. बघा, मोटर चालू केलेली आहे आणि मोटर चालू झाली. बघा, पाणी बघू शकता तुम्ही. रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि लाईटच्या टॉर्चने आम्ही हा व्हिडिओ शूट केला होता मी. हे बघा, पाणी दिलेलं आहे. 20-25 दिवस पाणी पाऊस, 20-25 दिवस झाले पाऊस बिलकुल नाही, त्यामुळं शेताला पाणी देण्याची वेळ आलेली आहे. आणि काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे, शेतामध्ये भरपूर पाणी आणि पीक पण वाहून गेले. आणि आमच्या इकडे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेताला पाणी देण्याची वेळ आलेली आहे. आणि लाईट व्यवस्थित नसल्यामुळे रात्री शेताला पाणी द्यायचं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही. भरपूर संकटांना सामोरं जाऊन शेताला पाणी सोडावं लागतं. आणि रात्री रान जनावरांचा भरपूर सुळसुळाट असतो, सर्वांना माहीत आहे. शेतामध्ये भरपूर रान जनावरं वगैरे असतात. हे सर्व बघूनच शेतकऱ्याला रात्री म्हणजे खूप भीती वाटते. तरी पण चला आपलं पीक आहे म्हणून आपण तिथं पाणी सोडण्यासाठी जात असतो. पण सरकारने पण शेतकऱ्यासाठी वीज पुरवठा कमीत कमी रात्री लाईट द्यायला नको आहे. दिवसभर लाईट असली म्हणजे आमच्यासारख्या महिला पण शेतामध्ये पाणी देऊ शकतात.
चला तर आता आपला ब्लॉग इथे संपूया आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. चला बाय बाय, गुड नाईट सर्वांना.